Savi's Home Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज दीप अमावस्यानिमित्त मी पहिल्यांदाच उंबरठा पूजन केलेलं आहे. याविषयी मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे आणि थोडक्यात सांगणारसुद्धा आहे. आणि यानंतर मी दीपपूजनसुद्धा केलेलं आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर आज दीप अमावस्या आहे, त्यानिमित्त घरात धावपळ होणार आहे हे मला माहीत होतं. त्यासाठी मी लवकर पाचलाच उठले होते. उठून आपल्याला दिवे धुवायचे असतात, साफ करायचे असतात, त्यामुळे थोडीशी लवकर उठून सकाळची कामं करून घेतली, जे आपले नित्यनियमाची कामं आहेत ती. आणि नंतर मग मला दीपपूजन करायचं होतं. सगळी तयारी केली आणि असंच डोक्यात आलं की चला आज आपण उंबरठ्याचं सुद्धा पूजन करावं. अगोदर मी अजिबात ठरवलं नव्हतं की मला आज उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, करू की नाही करू की नाही हा विचारही खूप वेळ डोक्यात चालला होता. पण शेवटी ठरवलं की नाही, आज आपण करूच यात. तर इथे मी उंबरठा पूजन कशा पद्धतीने केलं, उंबरठा पूजनासाठी काय वापरलं हे तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण तेव्हा माझ्या अजिबात डोक्यात नव्हतं की आज आपल्याला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. अचानक ठरलं, कारण हा उंबरठा पूजन मला इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. तर आपल्याकडे नेहमी म्हणतात की उंबरठा पूजन करावं सणासुदीला किंवा गुरुवारी, शुक्रवारी, अमावस्या, पौर्णिमा चांगलं असतं, हे खूप ऐकलं होतं. पण आज अचानक ठरवलं आणि केलंसुद्धा. तर माझ्या घराला दोन दार आहेत पहा, एक पूर्वमुखी आणि दुसरा उत्तरमुखी. तर हा जो आहे माझा पूर्वमुखी दार आहे आणि याला लाकडाचा उंबरठा नसून मार्बलचा आहे, पण हा काळा मार्बल नसून ग्रीन मार्बल आहे. तर मला उंबरठ्याबद्दल अगोदर काहीही माहिती नव्हती, म्हणजे बिलकुल माहीत नव्हतं उंबरठा कसा असावा, कशाचा असावा, कोणता उंबरठा आपण दाराला लावला पाहिजे. तर हा उंबरठा जो आहे माझा सागाचा आहे, तो अगदी चांगला आहे. आता मला उंबरठ्याबद्दल माहिती झाली तर तो मार्बलचा देखील उंबरठा मी काढून घेईल आणि इथे पण सागाचाच उंबरठा लावेन, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर उंबरठा पूजन मी कसं केलं, त्यासाठी काय वापरलं हे देखील सांगणार आहे. सकाळी मी सर्वप्रथम सगळी कामं उरकून घेतली, घर स्वच्छ करून घेतलं आणि अचानक डोक्यात आलं की आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. मग मी परत उंबरठ्यावर अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि कपड्यानं हा उंबरठा परत एकदा स्वच्छ करून घेतला आणि मग त्यावरती मी हळदीचं लेपन केलं आहे. एक चमचा हळद घेतली, ज्याप्रमाणे तुमचा उंबरठा असेल त्याप्रमाणे तुम्ही हळद घ्यायची. लहान मोठा असला तर तुम्हाला हळदही कमी जास्त लागू शकते. त्या हळदीमध्ये गाईचं गोमूत्र टाकायचं थोडंसं, गंगाजल टाकायचं थोडंसं आणि मग नॉर्मल पाणी टाकून त्याचा लेप तयार करायचा. आणि हा लेप मग आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व उंबरठ्याला लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला पाहू शकताय. उंबरठ्याला असं हळदीचं लेपन आणि त्याचं पूजन केल्यानंतर आपल्या घरामध्ये कुठलीच निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही असं म्हणतात. आणि असं आपण पूजन केल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आपोआप आकर्षित होते हे देखील म्हणतात. त्यासाठी नेहमी नाही पण सणासुदीला, अमावस्या पौर्णिमेला, गुरुवारी, शुक्रवारी आवर्जून उंबरठ्याचं पूजन करावं असंही म्हणतात. हे उंबरठा पूजन मी अचानक केल्यामुळे माझ्याकडे गुलाबाची फुलं नव्हती. गुलाबाची फुलं असतील तर तीसुद्धा उंबरठ्यावर व्हावीत, कारण गुलाबाची फुलंसुद्धा लक्ष्मीला खूप आवडतात.
तर मी माझ्याकडे जे काही फुलं होती तीच वाहिलेत. जास्वंदाची आणि स्वस्तिकची फुलं होती तीच उंबरठ्यावर वाहिलीत. पण जेव्हा कधी मी ठरवून उंबरठा पूजन करेन तेव्हा मी यापेक्षाही खूप सुंदर पद्धतीने उंबरठ्याचं पूजन करेन आणि तेव्हासुद्धा तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे उंबरठा पूजन मी करून घेतलं. तर हे उंबरठा पूजन केल्यानंतर मी मस्त धूप दीप याला ओवाळून घेतला आहे. खूप प्रसन्न वाटत होतं, खरंच सांगते, तुम्हीसुद्धा एकदा करून पहा, तुम्हालासुद्धा खूप प्रसन्न वाटेल. उंबरठ्याला आपण फुलं कोणती वाहतो, किती वाहतो, त्याला किती सजवतो हे महत्त्वाचं नसतंच. मुळात आपण किती श्रद्धेने करतो, किती भक्तीने करतो हे महत्त्वाचं असतं असं मला तरी वाटतं. म्हणून मी हे सगळं श्रद्धेने आणि भक्तीने केलं आहे, मनात एक इच्छा ठेवून केलं आहे. तर इथे आपलं उंबरठा पूजन पूर्ण झालेलं आहे. आता आपण देवघराकडे येऊयात. तर इथे मी देवाचीसुद्धा पूजा करून घेतली. उंबरठ्याचं पूजन झाले की नंतर देवपूजा केली आणि चातुर्मास चालू आहे तर मी पूजा झाल्यानंतर रोज नित्यनियमाने हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून त्याचीसुद्धा पूजा करते. तर इथे तुम्ही पाहू शकता हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून मी त्याची देखील पूजा करून घेतली आहे. आणि दीपपूजनाची सुद्धा तयारी मी करून ठेवली आहे. दुर्वा आणून ठेवल्यात, फुलं आणून ठेवली आहेत, सगळे साहित्य इथे मी आणून ठेवले. फक्त आता मला दीपपूजन करायचं आहे. तर आता मी दीपपूजन करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. इथे तुम्ही पाहू शकता दीपपूजन माझं झालेलं आहे आणि खूप खूप प्रसन्न वाटतंय. शुभंकरोती म्हणून झाली आहे. दीपपूजन करताना जो मंत्र म्हणायचा असतो तो देखील मी म्हणलेला आहे. आरती झालेली आहे, धूप दीप दाखवलेला आहे आणि खूप प्रसन्न वाटतंय. दिव्याला पहा मी दुर्वा वाहिल्यात, फुलं वाहिलीत, अक्षता वाहिल्यात, हळदी कुंकू वाहिलं आहे, वस्त्रमाळ वाहिलेली आहे. जे काही तुम्हाला करणं शक्य आहे तेवढं यथाशक्ती करायचं आहे. दीपपूजन करण्या अगोदर सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे, धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. तुमच्याकडे ज्या प्रकारचे दिवे आहेत तेवढे दिवे तुम्ही स्वच्छ करून घ्यायचे. मातीचे असो, चांदीचे असो, तांब्याचे असो, पितळेचे असोत. आणि नंतर एका पाटावरती कपडा अंथरायचा आहे, त्यावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत, म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत, त्यावरती नंतर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग त्यावरती आपण स्वच्छ केलेले दिवे ठेवायचे. दिव्यामध्ये तेल वाट टाकायचे आणि नंतर दिवे प्रज्वलित करायचे. एखादा तरी दिवा गाईच्या तुपाचा लावायचा आहे. असं केल्यामुळे म्हणतात की लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याकडे आकर्षित होते. त्यासाठी दीपपूजनामध्ये एखादा तरी दिवा तुम्ही तुपाचा लावायचा आहे. यथाशक्ती पूजन करून झाल्यानंतर इथे नैवेद्य दाखवायचा आहे. तर आमच्याकडे लाह्या आणि फुटाण्याचा नैवेद्य असतो. तर आज मी इथे दूधच ठेवलेलं आहे, कारण लाह्या आणि फुटाणे माझे अजून आणायचे राहिलेत, ते आणण्यासाठी बाहेर गेलेत, अजून आले नाहीत. आल्यानंतर तो सुद्धा नैवेद्य मी दाखवणार आहे. पण सध्या इतकंच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि समोरील बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, कारण मी यापुढे सुद्धा असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि छान छान रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.